नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस. मी म्हटलं होतं ना, एकवीस जुलैपासून राज्यात पावसाला सुरुवात होईल, बावीसला थोडी व्याप्ती वाढेल. तर पाहू शकता, हे पाऊस सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे. बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, सगळीकडे जवळपास हा पाऊस सुरू झालेला आहे. आणि राज्याला आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. कोणाचं पीक जाणार नाही, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. आणि हे पाऊस एक आमच्या ह्या परभणी जिल्ह्यामधला हे पाऊ पाऊस लाईव्ह आहे आणि लाईव्ह दाखवत आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला अंदाज देत आहे. तर राज्यात सांगायचं झालं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी होता, तर काल धाराशिवकडे गेलो होतो, तर तिथल्या शेतकऱ्याला तिथं आनंदाची बातमी दिली, तुमच्या धाराशिवला देखील पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील गेलो होतो, कडाष्टीकडं, तिकडे देखील सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये देखील पाऊस येणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे, बारा तास झाले सारखा पाऊस चालू आहे. हिंगोलीकडे देखील पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर यवतमाळ म्हणजे बुलढाण्याकडे देखील पाऊस, जालन्यात देखील पाऊस चालू आहे. आणि हे आमच्या बघा परभणी जिल्ह्यामध्ये इतका पाऊस चालू आहे, जालनाकडे चालू आहे, तर पूर आलाय नदीला. तर हे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. म्हणजे मी म्हटलं होतं ना, एकवीसला पाऊस सुरुवात होईल, बावीसला त्याची व्याप्ती वाढेल. तर रात्री मध्यरात्री खूप पाऊस पडला आणि हे पाहू शकता आता या ठिकाणाहून राज्यात. परत सांगतो की राज्यामध्ये एकवीस जुलै, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे. आणि हे बघा, ही आमच्या इथली कसुरा नदी आणि लेंडी नदी. तर या ठिकाणी बघा, हे पुलाव पाणी आलेलं आहे आणि आता म्हणजे लय अर्ध्या तासातच जवळपास ह्या पुलावून पाणी जाणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं.